हे गाईज, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत सगळेजण? स्वागत आहे तुमचं DK Fitness YouTube चॅनलवर. आता आपण उठलोय, सकाळचे वाजले 6:30. वातावरण बघा एकदम मस्त झालंय, थंड थंड हवा लागते. तर आता आपण करणार आहे वर्कआउट. तर चला मग चालू करूया.
तर मित्रांनो, आज आपण करणार आहे शोल्डर आणि legsचा वर्कआउट. आपण डेली 2 सेट घेतोय. काल आपण चेस्ट आणि ट्रायसेप घेतला होता, तर आज आपण 2 मसल घेतोय, लेग्स आणि शोल्डर. तर शोल्डरच्या सेटमध्ये आपण पहिल्यांदा 3 ते 4 व्हेरिएशन्स घेतले. त्याच्यात आपण प्रत्येक व्हेरिएशनचे 10-10 रिपिटेशन मारतो. 10-10चे असे 3 सेट मारतो. लाईट वेट घेतो, जेणेकरून आपल्याला रिपिटेशन प्रॉपर फॉर्ममध्ये मारता येतील. शोल्डरचा वर्कआउट संपून घेतल्यानंतर मग आपण चालू केलं स्क्वॉट मारायला. पहिल्यांदा आपण पैलवानकी बैठका मारून घेतल्या आणि त्याच्यानंतर आपण घेतले डंबल्स. डंबल्सने आपण स्क्वॉट मारले. डंबल्स घेतल्यानंतर आपण कर्ल बार घेतला. कर्ल बार आपण घेऊन परत आपण त्याच्याने स्क्वॉट मारले. कर्ल बारला आपण वेट लावलं होतं 20 kg. तर आज आपल्या फिटनेस सिरीजला होत आहेत 28 दिवस कंप्लीट. आणि आपण जेव्हा वेट केलं होतं त्या दिवशी आपला होता 24वा दिवस, तेव्हा आपलं वजन होतं 3 kg कमी झालं होतं, म्हणजे आपलं वजन होतं 79 किलो. बट आता आणखीन दिवस वाढलेले आहेत, तर आपण उद्या वजन करणार आहे. जिममध्ये इथं वजन काटाही आहे, तर आपण उद्या वजन करणार आहे. पाहूया आपलं वजन किती आहे. आणि आज वर्कआउट झाल्यानंतर आपण शेवटला जोर मारायला चालू केले, त्यामुळे जरा थोडीशी बॉडी स्ट्रेचिंग चांगली झाली होती.
हे गाईज, वर्कआउट झाला. आता बसलोय आफ्टर वर्कआउटची मील घेण्यासाठी. तर मी घेतोय आपला प्रोटीन शेक. याच्यातून मला 30 ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल. तर गाईज, प्रोटीन शेक घेतला. आता दाखवतो तुम्हाला दुपारचा लंच, म्हणजे दिवसभराचे मी काय काय मील घेतो ते सगळं तुम्हाला दाखवतो.
हा आपला 11 वाजताचा मील आहे. 4 अंडे होल एक खाणार आपण, त्यातून आपल्याला 24 ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल. हा आपला दुपारचा लंच आहे 1 ते 1:30च्या दरम्यानचा. 1 वाटी दही आहे, ही भोपळ्याची सब्जी आहे, भोपळ्याची भाजी आणि थोडासा राईस. हे आपला दुपारचा लंच होईल.
चला तर मग मित्रांनो, आपल्याला जायचं ऑफिसला, डब्बा घेऊया आणि जाऊया ऑफिससाठी. तर तुम्हीही माझ्या हेल्दी मील बघू शकता आणि तुम्ही तुमच्या डाईटमध्ये त्या ऍड करू शकता. तुम्हाला रिझल्ट खूप चांगला भेटेल.
मित्रांनो, ऑफिस सुटल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर नाश्ता केला आणि लगेच गाडी होती, निघालो मुंबईसाठी. उद्या रक्षाबंधन आहे, तर उद्या रक्षाबंधनसाठी बहिणीकडे जायचं होतं मुंबईला. तर मुंबईला आलोय बहिणीकडं आणि आज संध्याकाळचं आपलं जेवण आहे. बहिणीनं तसं माझ्या प्रोटीनची काळजी घेतली आहे इंटेकची, पण तिचा आग्रह खातर मला थोडीशी चपाती खावी लागली. तर ठीक आहे, आपण ते उद्या वर्कआउटमध्ये कव्हर करूया.
तर हे गाईज, जेवण केलं रात्रीचं, आता बसलोय बाहेर, जरा थोडंसं चाललो आणि आता खाली बसलोय, गप्पा मारतोय. हे बघा माझ्यासोबत कोण आहे. मी आलोय मुंबईला रक्षाबंधनसाठी. उद्या रक्षाबंधन आहे, तर बहिणीकडे आलोय. तर माझा लहान भाऊ पण आलाय.
तर आम्ही बसलो दोघं संध्याकाळी गप्पा मारायला, कारण आम्ही दोघं एकत्र नसतो. मी पुण्यात राहतो, तो राहतो मुंबईला. तर आपण आता आहे मुंबईमध्ये. तर उद्या सकाळी आपण जाणार आहे ग्राउंडवरती वर्कआउट करायला. मुंबईमध्ये आपण वर्कआउट करणार आहे उद्या. आणि इथं जिम पण आहे बिल्डिंगमध्ये, तर आपण जमलं तर जिममध्ये पण वर्कआउट करणार आहे उद्या. तर चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.